Welcome back to my channel. नमस्कार, आज मी तुम्हाला झटपटीत होणारी रेसिपी दाखवणार आहे, कांदा भजी. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. इथं मी चार कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. एक वाटी जाडसर दळलेलं बेसन पीठ आहे, तांदळाचं पीठ, रवा, कोथिंबीर, मिरचीचा ठेचा, मीठ, खायचा सोडा, ओवा, हिंग पावडर व तेल. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. पहिल्यांदा उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यामध्ये एक चमचा मीठ ॲड करायचं, एक चमचा ओवा ॲड करायचा, पाव चमचा खायचा सोडा, एक चमचा हिंग व चार चमचे गोडं तेल घालायचं आहे व मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व हे मिश्रण पंधरा मिनिटं सेटिंगला ठेवायचं आहे. इथं आपली पंधरा मिनिटं आता झालेली आहेत. कांदा आपला छान सेट झालेला आहे. आता ह्यामध्ये चार चमचे रवा घालायचा आहे, चार चमचे तांदळाचं पीठ व एक वाटी जाडसर दळलेलं बेसन पीठ. आता हे सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. मिरची क्रश दोन चमचे घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आम्हाला जरा चरचरीत लागतात म्हणून मी दोन चमचे घातलेला आहे. इथं भजीसाठी लाल तिखट वापरायचं नाही, कारण लाल तिखट वापरलं तर भजी काळी पडते, त्यामुळं हिरवी मिरचीच वापरायची आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे मग छान असं पीठ कालवून घ्यायचं आहे. जास्ती पाणी घालायचं नाही आहे. छान आता मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता हे पाच मिनिटं सेटिंगला ठेवायचं व नंतर भजी सोडायची आहे. आता इथं आपली पाच मिनिटं झालेले आहेत. पीठ छान सेट झालेलं आहे. आता कोथिंबीर घालायची आहे व छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत दोन मिनिटं हे सेटिंगला ठेवायचं. तोपर्यंत तिकडं तेल गरम करायला ठेवायचं आहे. आता आपली दोन मिनिटं झालेली आहेत. मिश्रण छान सेट झालेलं आहे. आता हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे व भजी सोडून घ्यायची आहे.
मंद आचेवरच या भजी तळून घ्यायच्या आहेत. फुल फ्लेमवर जर तुम्ही तळला तर वरील भाग काळा पडतो व आतील पीठ कच्चं राहतं. त्यामुळं मंद आचेवरच सर्व भजी छान अशा तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, भजींना किती सुंदर कलर आलेला आहे व सुगंध पण अगदी खमंग येत आहे. आता आपली भजी इथं तळून रेडी झालेली आहे. आता ह्या भजी काढून घेऊयात व नंतर अशाच प्रकारे बाकीची पण भजी सोडून घ्यायची आहे. हे पहा, किती मस्त सुंदर अशी खुसखुशीत आता इथं भजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. ही भजी तुम्ही सॉस सोबत खाऊ शकता किंवा दुपारच्या चहासोबत तरी अगदी अप्रतिमच लागते. खूप सुंदर होते. या पद्धतीने तुम्ही ही भजी घरी नक्की ट्राय करून पहा आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.